हल्ली डिजिटलचे युग आहे. मोठ्या प्रमाणात जे काही नागरिक सणवारांना शॉपिंग करत असतात, साहित्य खरेदी करत असतात, त्यामध्ये आता मोठ्या प्रमाणात डिजिटल ऑनलाईन शॉपिंग करण्याचं प्रमाण वाढलं आहे. त्यामुळे त्याचबरोबर ऑनलाईन फसवणुकीचं सुद्धा प्रमाण आता त्यामध्ये वाढलेलं आहे. आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये पोलीस खात्यामार्फत अशा प्रकारची जनजागृती केली जात आहे. जी काही ऑनलाईन फसवणूक होते त्या संबंधित नागरिकांमध्ये जनजागृती वाढावी, ग्राहकांमध्ये जनजागृती वाढावी यासाठी आता पोलीस डिपार्टमेंट रस्त्यावर उतरलेला आहे आणि या बाजारपेठेमध्ये अशा प्रकारचे जे पोस्टर आहेत ते हातात घेऊन आता पोलीस खात्यातील अधिकारीही जनजागृती करत आहे. सर, मोठ्या प्रमाणात ऑनलाईन शॉपिंग वाढली, त्याचबरोबर ऑनलाईन चं प्रमाण सुद्धा वाढले, तर काय संदेश आहे सर्व नागरिकांना?
आमचा सर्व जनतेचा एक संदेश आहे. सध्या दिवाळीचा सण जवळ आलेला आहे. दिवाळीच्या सणात बऱ्याच लोकांना काय होतं की आमिष दाखवणारे मेसेज येतात, तुम्हाला गिफ्ट लागलंय किंवा तुमचं काहीतरी हे झालंय, तुम्हाला दिवाळीचं काहीतरी गिफ्ट आलंय. त्या संदर्भात बऱ्याच त्यांना मेसेज आला आणि तो मेसेज क्लिक केला तर त्याच्यात ऑनलाईन फसवणूक होऊ शकते. त्याच्यामुळं कोणी कोणत्याही ज्या आमिषाला बळी पडू नका. आणि जर तुम्हाला कोणताही लिंक आलेली असेल, टेलिग्राम असो, फेसबुक असो, व्हॉट्सअप असो, कोणत्याही ॲपवरून जर लिंक आलेली असेल, अननोन लिंकला क्लिक करू नका आणि कोणत्याही आमिषाला बळी पडू नका, एवढंच आम्ही जनतेला सांगतो. त्यामुळे आम्ही जनते माननीय DG madam यांच्या आदेशाने तसेच माननीय पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर यांच्या मार्गदर्शनाखाली जनतेमध्ये उतरून जनजागृती करत आहोत.
बरं, असे काही प्रकार संभाजीनगरमध्ये घडले का?
हा, यापूर्वी आमच्या क्रांतीचौक पोलीस ठाण्याचे एक 78 लाखाची फसवणुकीचा गुन्हा डिजिटल अरेस्ट संदर्भात घडला होता. त्यामुळे आम्ही त्याच्यात जास्त सतर्क होऊन नागरिकांना सतर्क करत आहोत.
आपण खरंच पाहिलं तर या अशा प्रकारची जनजागृती खरं म्हणजे प्रत्येकाला असायला हवी आणि त्यामुळेच आता पोलिसांमार्फतही जे काही ग्राहक आहेत, नागरिक आहेत त्यांना सतर्क करण्याचं काम पोलीस खातं करत आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, छत्रपती संभाजीनगर.